Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. ज्या घरी लक्ष्मीपूजन दिवशी ही कामे होतात त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन नक्कीच होते. तर त्यामुळे लक्ष्मीपूजन दिवशी आपल्या केलेल्या सेवेचे, लक्ष्मीपूजनाचे संपूर्ण फळ मिळण्यासाठी सकाळपासूनच तुम्हाला संध्याकाळपर्यंत काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे, त्या तुम्ही नक्कीच करायच्या आहेत. कारण या दिवशी अमावस्या सुद्धा असते. तर बघा, 21 ऑक्टोबर म्हणजेच मंगळवारी लक्ष्मीपूजन, लक्ष्मी कुबेर पूजन आपण या दिवशी करणार आहोत आणि दिवाळीच्या 4-5 दिवसांमधील सर्वात महत्त्वाचा हा दिवस असतो. आणि लक्ष्मीपूजन हे आपण संध्याकाळी करत असतो आणि पूजा मांडणी मुहूर्ताच्या अगोदर केली तरी सुद्धा चालेल. मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी 6:10 ते रात्री 8:40 म्हणजे या प्रदोष काळामध्ये श्री लक्ष्मीपूजन करावे. तसेच रात्री 7:43 ते रात्री 9:16 लाभ आणि रात्री 10:50 ते उत्तर रात्री 1:56 शुभ आणि अमृत असे मुहूर्त असून या शुभ काळामध्ये तुम्ही माता लक्ष्मीचं आणि वहीचं पूजन करू शकता. तर तुमच्या लक्षात आलंच असेल, जवळपास 3 शुभ मुहूर्त दिलेले आहेत. त्यामध्ये शुभ मुहूर्त, लाभ मुहूर्त आणि अमृत मुहूर्त या 3 मुहूर्तांचा समावेश आहे. त्याच्यामुळे एखाद्या मुहूर्ताची वेळ तुम्हाला पाळणं शक्य झालं नाही किंवा तुम्हाला जमलं नाही तर या 2-3 मुहूर्तांपैकी कोणताही एक मुहूर्त तुम्ही बघून घ्या आणि त्यावेळेस तुम्ही देवी लक्ष्मीसह कुबेराचे देखील पूजन करून घ्या. या दिवशी धनाची देवता लक्ष्मी हिच्या पूजेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच बघा, या दिवशी तुम्हाला एक चूक अजिबात करायची नाही. जवळपास 99% महिला ही चूक करत असतात. त्यामुळे या दिवशी आपण जी काही लक्ष्मीपूजन किंवा पूजा केलेली आहे, जी काही सेवा केलेली आहे त्याचा काहीही उपयोग होत नाही. तर कुठली आहे ती चूक ते मी तुम्हाला सांगते. तुम्हाला सुद्धा कळेल की तुम्ही सुद्धा ही चूक केली असेल, पण या लक्ष्मीपूजनाला ही चूक अजिबात करू नका. बघा, लक्ष्मीपूजनाला खरंच खूप महत्त्व आहे. तर त्यामुळे लक्ष्मीपूजनाचा संपूर्ण दिवसाचा आपल्याला कसा फायदा होईल, कुठल्या गोष्टी करून फायदा होईल याची आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे आणि आपण केलेल्या लक्ष्मीपूजन सेवेचे संपूर्ण फळ तुम्हाला यामुळे नक्कीच मिळेल. बघा, सर्वात पहिले म्हणजे तुम्हाला लक्ष्मीपूजनाआधीच घराची स्वच्छता करायची आहे. मला आता एवढे सांगायचे आहे की लक्ष्मीपूजन दिवशी अमावस्या सुद्धा आहे. धूळ कचरा आपल्या घरामध्ये असणार नाही, जाळी जळमट असणार नाही याची आवर्जून काळजी घ्या. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण लवकर उठणार आहोत. त्याच्यानंतर या दिवशी तुम्हाला उटणं लावून, पंचगव्य लावून तुम्हाला अंघोळ करायची आहे. अंघोळ झाल्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला पहाटे पहाटे छान जास्त तेल टाकून दिवा लावायचा आहे. दिवा नक्की लावा. त्यानंतर मुख्य दरवाजावर ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढून त्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. उंबऱ्यावर कुंकवाने स्वस्तिक काढून हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर दारात रांगोळी, छानशी रांगोळी काढून घ्यायची आहे. रांगोळीला खूप महत्त्व आहे. रांगोळीमुळे नकारात्मकता जी आहे तर ती घरामध्ये येत नाही. आता यानंतर बघा, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशीला पाणी अर्पण करून हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या. तुळशीजवळ सुद्धा तुम्हाला पहाटे पहाटे छान दिवा लावायचा आहे. यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. तांब्याच्या पात्रामध्ये हळदी कुंकू अक्षता टाका, एक फूल टाका, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, कारण सूर्यदेवतेचे सुद्धा पूजन या दिवशी झालेच पाहिजे. बऱ्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश देणाऱ्या आहेत. हे लक्षात असू द्या की प्रत्येक सणाला सूर्याला अर्घ्य हे दिलेच गेले पाहिजे. यानंतर घराची फरशी पुसण्यासाठी पाण्यात खडे मीठ, गोमूत्र, लिंबू, त्यानंतर फिनेल वगैरे जे काही तुमच्याकडे असेल ते या दिवशी बघा गोमूत्र, गंगाजल, खडं मीठ, लिंबू यात उपलब्ध असतील त्या गोष्टी टाकून तुम्ही घराची फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. फिनेल वगैरे नाही टाकायचं. आजच्या दिवसासाठी तुम्ही फिनेल टाकू नका. या गोष्टी टाका आणि घराची पहिली तुम्ही स्वच्छता करा. या गोष्टींमुळे खरंच बघा घराच्या कानाकोपऱ्यातली जी काही नकारात्मक वाईट लहरी असतील तर त्या पुसल्या जातात किंवा निघून जातात. यानंतर देवांना आंघोळ घालायची आहे. स्वच्छ घरात दिवसभर धूप दीप सुवासिकता कशी राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तुम्ही अगरबत्ती लावा, धूप लावा, भीमसोनी कापूर लावा, पण घरामध्ये स्वच्छ वातावरण कसे राहील, अगदी म्हणजे एखाद्याने आल्यावर म्हटले पाहिजे की घरात किती प्रसन्न वाटत आहे, असे वातावरण तुमच्या घरामध्ये या दिवशी राहिले पाहिजे. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे या शुभ दिवशी देवांचे स्तोत्र मंत्र तुम्ही लावून द्या. मोबाईलवर दिवसभर बघा. लक्ष्मीपूजन दिवशी तुम्ही श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू नामावली, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र या मंत्र किंवा स्तोत्रांचे कंटिन्यू तुम्ही या दिवशी पठण करायचे आहे किंवा तुम्ही घरामध्ये मोबाईलवर सुद्धा लावून ठेवू शकता. तसेच मुख्य दरवाजाला झेंडूची आणि आंब्याच्या पानांचे तोरण लावायचे आहे. कवड्यांचे तोरण पण तुम्ही लावू शकता. जर तोरण जुने असेल तर ते स्वच्छ तुम्ही धुवून घ्या, नंतरच लावा. तसेच मुख्य गाड्या आपल्या बघा टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, सुरू करायच्या आहेत. सर्वात पहिले त्या चाकांवर किंवा दोन्ही चाकांवर पाणी टाकायचे, हळद कुंकू अक्षता हार फुले अर्पण करायच्या, गाडीला ओवाळायचे. यानंतर तुळशीजवळ तुम्हाला रांगोळी काढून घ्यायची आहे. घराच्या बाहेर रांगोळी काढायची, दिवा अगरबत्ती लावायची. यानंतर गॅसची शेगडी, त्यानंतर पाण्याच्या हंड्याच्या जवळ उत्तर भिंत यावर तुम्हाला हळदी कुंकू आणि अक्षता टाकून स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. स्वस्तिक पण परिपूर्ण पूर्ण स्वस्तिकमध्ये 4 ठिपके, बाजूला 2 रेषा असा स्वस्तिक पूर्ण काढायचा आहे. आणि यासोबत घरामध्ये सगळीकडे गंगाजल, गोमूत्र शिंपडायचे आहे. तसेच या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अमावस्या असते, तर अमावस्येला सुद्धा आपल्याला काय उपाय करायचे आहेत तर ते उपाय आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की पाहणार आहोत. तसेच बघा, जर या दिवशी कोणी सवाष्ण महिला आली किंवा एखाद्या सवाष्ण महिला मैत्रीण असो, कोणीही असो, सवाष्ण महिलेची ओटी नक्की भरा, कारण लक्ष्मीपूजन सवाष्ण स्त्री ही माता लक्ष्मीचे रूप मानले गेले आहे. त्यामुळे एखाद्या स्त्रीची तुम्ही ओटी नक्की भरा. आणि यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी हवन करा. हवन हे अगदी एखाद्या झाडाच्या 4-5 काड्या घ्या, धूप टाका, शेणाच्या गौरीचे पाकिट तुम्हाला देवाचे सामान जिथे मिळते तिथे सहज उपलब्ध होईल आणि त्याने तुम्हाला हवन करायचे आहे. श्री स्वामी समर्थ म्हणा, लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणा, नवार्ण मंत्र म्हणा, अगदी हवन म्हणजे फार मोठे असे काही करायचे नाही किंवा एखाद्या छोट्या पंतीमध्ये तुम्ही कापूर वगैरे घेऊन लवंग टाकून तसे सुद्धा छोटे हवन करू शकता, पण समिधाने हवन करा, त्याला जास्त महत्त्व आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये शांतता ठेवा, कटकट भांडणं होणार नाहीत याची या दिवशी कटाक्षाने काळजी घ्या. बघा, घर अगदी टकाटक, पण त्या घरामध्ये नको नको ते घाण शब्द अपशब्द बोलले जातात, मग त्या पूजेचा सेवेचा काय उपयोग होईल ते तुम्ही मला सांगा. आणि एका हाताने टाळी वाजत नाही, त्यामुळे घरात सर्वांनीच या गोष्टीची काळजी आवर्जून घ्यायची आहे. यानंतर बघा, अमावस्या आहे, त्यामुळे अमावस्या वेळेला ज्या मावशी येतात मागायला त्यांना दिवाळीचे ताट द्यायचे आहे. अमावस्येला कोणाला तरी दान सुद्धा करा, या यथाशक्तीने 5 रुपये, 2 रुपये, 1 रुपया असे दान केले तरी सुद्धा चालेल. अन्नदान करा, वस्त्रदान करा, काहीही दान करा, पण अमावस्येच्या दिवशी आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी संध्याकाळी नक्की दान करा. यामुळे पितृदोष आपल्या डोक्यावरील निघून जातो. यानंतर अजून महत्त्वाचे बघा, त्या दिवशी घरामध्ये सात्विक जेवण बनले पाहिजे. बघा, बऱ्याच ठिकाणी लक्ष्मीपूजनाला पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो, पण काही घरांमध्ये मांसाहार केला जातो. हे अतिशय चुकीचं आहे, हे तुम्ही अजिबात करू नका. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुळशीची पानं या दिवशी अजिबात तोडू नका. आधीच्या दिवशी तोडून ठेवा, कारण या दिवशी पूजेमध्ये बघा तुळस सुद्धा लागते. तर आदल्या दिवशी तुम्हाला तुळशीची पानं स्वच्छ तोडून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. तसेच अमावस्येला म्हणजे लक्ष्मीपूजनाला पैसे उधार घेऊ नका किंवा कोणाला पैसे उधार देऊ नका. पैशाची देवाणघेवाण किंवा तुम्ही वस्तू विकत घेत असाल ते चालेल, पण पैसे उधार देऊ नका. मला लागतात, मला 1000 दे, 5000 असं अजिबात करू नका किंवा कोणाला देऊही नका.
याचा वाईट परिणाम खरंच आपल्या आयुष्यावर होतो. आणि जी चूक मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितली होती की खूप महिला करत असतात ती म्हणजे संध्याकाळच्या वेळेस झाडू मारू नका. पण संध्याकाळी आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत. संध्याकाळ ही माता लक्ष्मी येण्याची वेळ आहे. आपल्याला लक्ष्मीला बोलवायचे आहे. घाण झाली असेल तरी ती तुम्ही हाताने थोडीशी भरून घ्या, ते चालेल, पण झाडू मारू नका. संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मीपूजन दिवशी तुम्हाला झाडू मारायचा नाही. संध्याकाळी जे काही करायचे ते सकाळी 12च्या आत करून टाका किंवा सूर्य अस्ताच्या अगोदर. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला झाडू अजिबात मारायचा नाही आहे. त्यानंतर बघा आता दुसऱ्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजन झाल्यानंतर सकाळी सकाळी तुम्ही मग 6 वाजण्याच्या किंवा 7 वाजण्याच्या सुमारास झाडू मारा, पण संध्याकाळी लक्ष्मीपूजन दिवशी अजिबात झाडू मारू नका. लक्ष्मीपूजन दिवशी रात्री 12 वाजता आपल्याला एक झाडूचा उपाय पण करायचा आहे, तर तो कसा करायचा याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनेलवर येईल. पण मी सांगितलेल्या या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवा. सांगितलेल्या गोष्टी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करा, ज्या नाही करायच्या त्या कटाक्षाने टाळा, जेणेकरून माता लक्ष्मीचे आगमन होईल. केलेल्या सेवेचे, केलेल्या लक्ष्मीपूजनाचे संपूर्ण फळ आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला मिळेल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.